नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. जीवनात तुम्हाला कितीही कठीण प्रसंग, अडथळे आले तरीही संयम आणि श्रद्धा सोडू नका. स्वामी समर्थ महाराज सांगतात, तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा आणि परमेश्वरावर निस्सीम श्रद्धा ठेवा. तुम्हाला कोणतंही संकट कधीच खचवू शकत नाही. संकट ही जीवनाचं अनमोल देणं आहेत, कारण त्यातूनच तुमचा आत्मा अधिक मजबूत होतो. स्वामींच्या चरणांवर विश्वास ठेवा आणि संकटांना भक्तीने सामोरे जा. तुम्ही जेव्हा परमेश्वराच्या कृपेवर विश्वास ठेवता, तेव्हा त्याच्या मार्गदर्शनाने तुम्हाला योग्य दिशा मिळते. मनुष्याचं मन जसं विचार करेल तसंच त्याचं जीवन घडेल. म्हणून मनात नेहमी चांगले विचार ठेवायला हवे. आनंद, शांती, प्रेम ह्यांचं संगोपन करा आणि स्वामी समर्थांच्या कृपेचा आनंद अनुभवा. स्वामी महाराज म्हणतात की सर्वात मोठा शत्रू म्हणजे तुमचं अस्थिर असं मन. म्हणून मनाला स्थिर करा. नामस्मरण, साधना आणि भक्तीच्या मार्गावर चालत राहा. जीवनात अनेक अडथळे, संकटे येतील, पण त्यांना सामोरं जाण्याची हिंमत तुमच्यात आहे. तुम्ही तुमच्या श्रद्धेने आणि भक्तीने जीवनातील प्रत्येक संकटावर विजय मिळवू शकता. प्रेम आणि श्रद्धेने परिपूर्ण मनाला सदैव आनंदाचा अनुभव येतो. जो परमेश्वरावर निस्सीम विश्वास ठेवतो त्याने कोणत्याही संकटाने घाबरून जाऊ नये. स्वामी महाराज म्हणतात की तुमच्या जीवनात किती अडथळे आले तरी संयम ठेवा. प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी योग्य वेळी आणि योग्य कारणासाठी घडते. तुमच्यावर येणारे दुःख, संकटे ही तुमचं मन आणि जीवन शुद्ध करण्यासाठी येतात. प्रत्येक प्रसंगातून शिकत चला आणि स्वतःला अधिक शक्तिशाली बनवा. संकटांमध्ये परमेश्वराची कृपा असते, फक्त ती ओळखण्याचं शहाणपण ठेवा. स्वामी माऊली म्हणतात की मनाची शांती हाच खरा आनंद आहे. आपले मन सकारात्मक आणि शुद्ध ठेवा. स्वार्थ, अहंकार, द्वेष हे मनातील अडथळे आहेत, त्यांना दूर करा. प्रेम, श्रद्धा, भक्ती यांचं संचित वाढवा. प्रत्येक दिवशी नवीन ऊर्जा आणि भक्तीने कार्य करा आणि स्वामींच्या चरणी समर्पित व्हा. जीवन हे परमेश्वराची देणगी आहे, त्याचा आदर करा. प्रत्येक क्षण आनंदाने आणि समाधानाने जगा. स्वामी समर्थांच्या कृपेने जीवनातील प्रत्येक संकटावर मात करा आणि प्रत्येक क्षणात परमेश्वराच्या अनंत कृपेचा अनुभव घ्या.
प्रत्येक दिवशी नवीन ऊर्जा घेऊन उठायला शिका. सकाळी उठल्यावर स्वामींचं नामस्मरण करा आणि त्यांच्या कृपेने आपल्या दिवसभराचं काम करा. मनाला शुद्ध ठेवा, विचारांना सकारात्मक ठेवा. हेच विचार तुमचं आयुष्य सुखमय बनवतील. जीवनात मिळालेल्या प्रत्येक क्षणाचा आदर करा आणि त्यात आनंद अनुभवा. स्वामी माऊली सांगतात की आयुष्यात काहीच कायमचं नाही. हे संकट देखील तात्पुरती आहेत, म्हणून धीर धरायला शिका. हळूहळू संकट तुमचं जीवन अधिक उज्ज्वल करतील. जीवनातील कोणत्याही कठीण प्रसंगाला स्वामींच्या कृपेने सामोरे जा आणि विजय मिळवा. तुमचं आयुष्य परमेश्वराची अनंत कृपा आहे. त्यामुळे दुःख, अडथळे यांचा मनाला त्रास होऊ देऊ नका. स्वामी समर्थांच्या चरणांत समर्पित होऊन सतत त्यांच्या नावाचा जप करा, नामस्मरण करा. प्रेम, शांती, सहनशीलता या तीन गोष्टी जीवनात महत्वाच्या आहेत. यांचा अंगीकार करा आणि त्याचं पालन करा. स्वामी माऊली सांगतात की तुमचं कर्मच तुमचं भविष्य घडवतो. सतत चांगले कर्म करा आणि जीवनात सुख समृद्धी आणा. प्रत्येक अडथळ्याला एक नवीन संधी समजा, त्या संधीचा सदुपयोग करा आणि पुढे चालत राहा. स्वामी माऊली सांगतात की परमेश्वरावर श्रद्धा ठेवणं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. जीवनात कोणतंही संकट असो, त्याला भक्तीने, श्रद्धेने आणि धैर्याने सामोरे जा. स्वामींचं नाव घ्या आणि त्यांच्या चरणांवर विश्वास ठेवा. तुमचं जीवन परमेश्वराच्या आशीर्वादाने भरून जाईल आणि तुमचं मन सदैव आनंदी राहील. प्रेम आणि श्रद्धा या दोन गोष्टी आयुष्याच्या प्रवासात सदैव सोबत ठेवा. जीवनाच्या कोणत्याही प्रसंगात असो, प्रत्येक अडथळा पार करताना ह्याच दोन गोष्टी तुम्हाला आधार देतील. स्वामी महाराज सांगतात की जो देवावर आणि स्वतःच्या कर्मावर श्रद्धा ठेवतो त्याला जगात काहीही अशक्य नाही. आयुष्यात आलेले संकट हे एका महान शिकवणीसारखे असतात. ते तुमच्या आत्मबलाची परीक्षा घेण्यासाठीच येतात. त्यामुळे कोणत्याही संकटाला घाबरू नका, त्याला एक नवीन संधी म्हणून पहा. तुमच्या जीवनात काही वेळा असा क्षण येतो जिथे तुम्हाला वाटतं की आता सर्व काही संपलं आहे. पण स्वामींचा संदेश हाच आहे की प्रत्येक संपवलेला क्षण म्हणजे एका नवीन सुरुवातीची सुरुवात आहे. मनातील नकारात्मकता दूर करून आनंदाचा संचार करा.
नकारात्मकता कधीही मन शांत ठेवू शकत नाही. परमेश्वराच्या नामस्मरणाने तुमच्या मनातील सर्व शंका, भीती आणि दुःख दूर होतील. स्वामी माऊली सांगतात की सतत चांगले विचार करा आणि तुमचे आयुष्य चांगल्या विचारांनी परिपूर्ण होईल. मनाच्या शांतीसाठी ध्यान, साधना आणि नामस्मरण महत्वाचे आहे. या साधनेमुळे तुमचं मन शुद्ध होईल आणि तुमचं जीवन सुखमय बनेल. मनामध्ये नितांत श्रद्धा ठेवा आणि भक्तीच्या मार्गावर चालत राहा. संकट येतील जातील, पण तुम्हाला फक्त तुमच्या संयमावर आणि स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास ठेवायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांनी सांगितले आहे की जीवन हे कर्मावर आधारित आहे. जो व्यक्ती सातत्याने चांगले कर्म करतो तो कधीच अपयशी होत नाही. कर्म हाच तुमचा आधार आहे. त्यासाठी सर्वांशी प्रेमाने आणि सहकार्याने वागा. कोणावर राग, द्वेष, कटुता ठेवू नका, कारण ते तुमच्या आत्म्याला अशांत करतात. चांगले कर्म करा आणि त्या कर्माने तुम्हाला नवीन मार्ग नक्कीच सापडेल. जीवनाचं उद्दिष्ट म्हणजे शांतता आणि आनंद प्राप्त करणं आहे. परमेश्वराच्या नामात असलेला आनंद हा अनंत आहे, तेच सत्य आहे. त्यासाठी स्वामी समर्थांच्या चरणांवर मन अर्पित करा आणि स्वामींचे सतत नामस्मरण करत राहा. तुमचं जीवन आनंदी, शांत आणि शुद्ध बनेल. स्वतःच्या आत्म्यावर विश्वास ठेवा, असा संदेश स्वामी समर्थ देतात. परमेश्वर तुमच्यामध्ये आहे आणि तोच तुम्हाला पुढे नेईल. जीवनात काहीही मिळालं नाही असं वाटलं तरीही त्यातही एक नवीन शिकवण आहे. त्यातून शिकून पुढे चालत राहा. प्रत्येक क्षण एक नवीन शिकवण असते. त्या शिकवणीनेच तुमचं जीवन घडेल. प्रत्येक प्रसंगाचा आदर करा, तो तुमचं आयुष्य अधिक सुंदर करण्यासाठीच येतो. मनातील दुःख, चिंता आणि अस्थिरता दूर करण्यासाठी स्वामींच्या नामाचा आधार घ्या. त्यांच्या कृपेनेच तुमचं मन शांत होईल आणि जीवनातील प्रत्येक क्षण आनंदी बनेल. स्वामी माऊली सांगतात की संकट तुमचं मनोबल वाढवण्यासाठीच येतात. संकट म्हणजे तुमचं भविष्य अधिक उज्ज्वल करण्याची प्रक्रिया आहे. त्यामुळे त्यांना घाबरू नका, त्यांचा आदर करा. जीवनात संकट येतात आणि जातात, पण भक्तीचा मार्ग कायम राहतो. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.